शिवराज पाटील चाकूरकरांच्या सुषमा अर्चना चाकरकर चाकूरकर भाजपात प्रवेश करणार आहेत. अर्चना चाकूरकरांनी आज देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली आहे. अर्चना चाकूरकर उद्या भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. तर याबाबत अधिक बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी ओम देशमुख आपल्यासोबत जोडले गेलेत. ओम, अर्चना चाकूरकर उद्या भाजपमध्ये प्रवेश करतायत, काय अधिकची माहिती आहे?
अगदी बरोबर आहे. अशोक चव्हाणांच्या नंतर बसवराज पाटील आणि त्यानंतर अर्चना पाटील चाकूरकर ही अत्यंत महत्वाची नावं भाजपमध्ये दाखल होत आहेत. शिवराज पाटील जे सोनिया गांधी यांचे निकटवर्तीय मानले जात होते, ज्यांना लोकसभेत पराभूत झाल्यानंतर राज्यसभेवर घेऊन केंद्रीय गृहमंत्रीपद देण्यात आलं होतं, त्या शिवराज पाटील चाकूरकरांच्या स्नुषा अर्चना पाटील उद्या भाजपत प्रवेश करणार आहेत. खरं तर पाच वर्षांपूर्वीच त्या भाजपमध्ये दाखल होणार होते, मात्र काही कारणास्तव तो प्रवेश तत्कालीन परिस्थितीमध्ये थांबवला गेला. ज्या लिंगायत समाजाचं ते प्रतिनिधित्व करतात त्या समाजाचा लातूर आणि सोलापूर या दोन जिल्ह्यांमध्ये मोठा प्रभाव आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांचा हा भाजप प्रवेश येत्या काळात त्यांना कदाचित विधानसभेच्या अनुषंगाने मोठी संधी देणारा ठरू शकतो. नांदेड आणि लातूरच्या राजकारणामध्ये काँग्रेसचं प्राबल्य राहिलेले आणि शिवराज पाटील यांचे मानसपुत्र असलेले बसवराज पाटील यांनी देखील काही दिवसांपूर्वी भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यामुळे लातूर आणि नांदेडमधल्या काँग्रेसला जी घरघर लागली ती काही केल्या थांबत नाहीये. उद्या होणारा हा प्रवेश नक्कीच लातूर आणि नांदेडसाठी महत्वाचा असणार आहे.
धन्यवाद ओम, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.